हे इकडचा समोरचा कॅमेरा चालू केला. इकडे इथं माझ्या समोर बस आणि बोला, काय बोलायचं ते. इथं बस, इथं बस, बस इथं. इकडं बस ना इकडून. पुढचा कॅमेरा चालू केलाय ना पुढचा. हा, आणि बोला आता. सुन, काय बोलायचं बोल. बोल ना आता. कृष्णाला बोलून दिला, आता तुला बी देते ना. हम्म. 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 चालू आहे, लाईव्ह आहे, खरंच आहे लाईव्ह. तुला पाहायचं का? हे बघ, दिसतंय का? बघ बघ. हां, पुस्तक द्यायचं का? पुस्तक देऊ का? हां, घे.
कोणचं?
हां, घे पुस्तक.
कोणचं? हे का कोणचं?
हां हां, वाचा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवर, कर्कटेवरी ठेवून या. तुळसी हार गळा का कासे पितांबर, आवडे निरंतर त्याची ध्यान. मकर कुंडली त्याची तरपती, कंटिन्यू कस्तरी विराजित. तुका म्हणे माझे याची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाचे द्वारी उभा क्षणभरी, त्याने मुक्ती चारी सारी गेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, कुणाची गणना कोण करी. असून संसारी जीव वेग करी. एक साक्ष प्रमाणी
बाह्य सदा.
बाह्य सदा.
ज्ञानदेव म्हणे.
ज्ञानदेव म्हणे व्यंसाची अंगुण, द्वारकेचा वारा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, कुण्याची गणना कोण करी.
चौवेदी.
चौवेदी जन साई सात्रे चार, अठराही पुराणी करीचे रन.
म्हणतो नी नवनीता.
इतकंच येते.
हो ना. झालं ना मग आता?
हा.
बरं, ठेवायचं ना आता?
हा.
बरं, आता सगळे आले लाईव्हला आणि आता ठेवायचं म्हणते. हं? होय, आता इकडचा कॅमेरा चालू करावा लागेल तुला दाखवायला. हे बघ.
कुठे?
बघ.
कुठे?
सगळे लाईव्हला आले आता ना, आता ठेवायचं म्हणतेस.
कुठे?
बघ ना.
ती म्हणे आईस्क्रीम पाठवा, पाठवा.
नाही, तस नाही आता काही म्हणत, ती हुशार आहे. आता म्हणून दाखवलं तिने. आता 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 बस, आता म्हण बाय म्हणावं. आता मी म्हणले म्हणावं.
बाय, मी म्हणले.
झालं ना आता? बस ना तुझं.